शिंदेंनी शपथ घेतली तेरा खासदारांना, ठाकरेंच्या नेत्याचं त्या मुद्द्यावर बोट. महायुतीत एकनाथ शिंदे तेरा जागांवर लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती आहे. यापैकी आठ जागांवर शिंदेंनी उमेदवार जाहीर केलेत, तर अद्याप पाच जागांवर उमेदवारीचा पेच कायम आहे. या जागांवर शिंदेंच्या उमेदवार बदलाची चर्चा आहे. यावरूनच आता ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. अनिल परब पत्रकार परिषदेत बोलत होते, त्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या लोकसभेच्या उमेदवारांवर भाष्य केलं. एकनाथ शिंदेसोबत तेरा खासदार गेले होते. या खासदारांना पुन्हा खासदार करणारच आणि तुमच्यासोबत जे चाळीस पन्नास आमदार गेलेत त्यांनाही परत निवडून आणण्याची शपथ एकनाथ शिंदे यांनी घेतली होती, असे अनिल परब यांनी सांगितलंय. यांच्यापैकी एकही व्यक्ती पडला तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि मी शेती करायला जाईन, असं शिंदेंनी स्पष्ट सांगितलं होतं. त्यामुळे आता त्यांनी शेतीच्या अवजारांना धार काढून ठेवावी, असा टोला अनिल परब यांनी एकनाथ शिंदे यांना लगावलाय. तुमानेंची उमेदवारी त्यांनी कापली, आता अजूनही बरेचसे उमेदवार वेटिंगवर आहेत. नाशिकची जागा मिळेल की नाही माहिती नाही. आता जे ज्या प्रेमाने एकनाथ शिंदेसोबत गेले होते त्यांना आम्ही शुभेच्छा देतो, असे अनिल परब यांनी म्हटलंय. तसेच तेरा जागा तर राखा आधी, नंतर मग उमेदवारांचं भवितव्य, निवडणूक, मग जिंकणं, त्याच्यानंतर राजीनामा, पण आता पहिल्या टप्प्यातच हे गळपाटलेत, अशी टीका परब यांनी शिंदेंच्या शिवसेनेवर केली. आजही तेराच्या तेरा जागा राखण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. तेरा जागा राखता येईल की नाही याबाबत संशयता आहे, त्यामुळे तेरा जागा राखण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे, असं अनिल परब यांनी म्हटलंय.